अरे कुठे चालली तू?
गावाला.
गावाला?
गणपती बाप्पा मोरया. तर आता आम्ही गावाला जायच्यासाठी निघालो आहे. पण का मी जातोय गावाला सांगा बघा? कारण की आम्हाला कुणकुणात गणपती बाप्पा येत आहेत ना म्हणून. आणि आजीकडे पण येत आहेत गणपती. तर दोन दोन गणपती उद्या आम्हाला जायचं आहे तिकडे. तर पहिले आम्ही जाणार घरी, साफसफाई करणार, त्याच्या नेक्स्ट डेला आम्ही जाणार कुणकवणात. आणि तिथे पण कोण कोण आलंय तिथे? काकी आली आहे, मम्मी आली आहे, डॅडा आलाय, आई आली आहे आणि बाबा आले आणि माझा काका पण आहे, तो व्हिडिओ शूटिंग करतो. <laughs> आणि आम्ही आता निघतो आहे, ट्रेन पण चालू आहे आणि इथे डान्स. आणि हाय गाईज, बाय.
कुठे गेली स्वरांगी? स्वरांगी कुठे गेली? दिसत नाही ती.
गाठीला पैसा नसू द्या काही, चतुर्थी सणाला है गय नाही. कोकणी माणूस तन मन धन, कोकणी माणूस तन मन धन, सर्व लाविल पणाला गणपती सणाला.
तर कसे आहात सगळे मंडळींनो? तर आज आम्ही चालला आहोत कुणकवणात. तर तिथे ते त्याच्यासाठी आम्हाला लागेल बस. तर आम्हाला ना तिथे जावं लागेल पुढे आणि तिथून आम्ही बस घेणार, परत कुणकवणात जाणार आणि गणपती बघणार. इकडे गणपती आलेत, आम्ही गणपतीला जाणार, मजा करणार, भजन बोलणार. त्याचा मी सगळा व्हिडिओ तुम्हाला आता पुढे पुढे दाखवत जाईल. आता बघा पुढे पुढे काय होतं आणि आता आता काय होतं. बाय.
भारदे बुवा गाडी हळूहळू न्यावी, घेऊन जा आम्हाला सुखरूप गावी. विघ्न हरता धावून येईल, विघ्न हरता धावून येईल, संकटाच्या क्षणाला गणपती सणाला, गाडी चालली कोकणाला गणपती सणाला, ओढ लागली मनाला गणपती सणाला.
गजानना बा दया सागरा कृपा करी मजवरी.
गजानना बा दया सागरा कृपा करी मजवरी.
ए गजानना बा दया सागरा कृपा करी मजवरी.
गजानना बा दया सागरा कृपा करी मजवरी.
कृपा करी मजवरी हे मस्तक ठेवितो चरणावरी.
कृपा करी मजवरी हे मस्तक ठेवितो चरणावरी.
ए कृपा करी मजवरी हे मस्तक ठेवितो चरणावरी.
कृपा करी मजवरी हे मस्तक ठेवितो चरणावरी.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
ए गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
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 गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
हिरवा चाफा पिवळी फुले त्यात गुंफला तुरा.
हिरवा चाफा पिवळी फुले त्यात गुंफला तुरा.
ए हिरवा चाफा पिवळी फुले त्यात गुंफला तुरा.
हिरवा चाफा पिवळी फुले त्यात गुंफला तुरा.
पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
अरे पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
ए गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना.
घेऊया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, निर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी गळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ शिवमंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित करातील गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ शिवमंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
अठ्ठावीस विधवरी उभा, वामांगी रखुमाई शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्मा देवा, चरणी वाहे भीमा उद्धरिंद्रवा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा वाहे जीवलगा. जय देव विठ्ठले माझे माऊली, निजरावरी कर निजरावरी कर देऊनी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. ए ओ विठ्ठले माझे माऊली, ए ओ विठ्ठले माझे माऊली. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा कैवल्य तेजा, सेवकी साधू संत मनु वेदरा माझा वेदरा माझा आरती ज्ञानराजा. ब्रह्म तुकासी आले तुकासी आले म्हणून रामेश्वरी, चरणी मस्तक ठेविले मस्तक ठेविले आरती तुकारामा, आरती तुकारामा, आम्हा दाखवी आम्हा आरती तुकारामा. हरी द्यावी सिद्धी देवायची वासना, देवायची वासना, रक्षुनिया सर्वा रक्षुनिया सर्वा द्यावी आम्हासी आज्ञा.
कृपा करी मजवरी,
दया सागरा कृपा करी मजवरी, कृपा करी मजवरी, मस्तक ठेवितो चरणावरी, कृपा करी मजवरी, मस्तक ठेवितो चरणावरी. टाळ वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग,
टाळ वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग,
टाळाच्या नादात गजानन नाचे ज्ञानदंग, टाळाच्या नादात गजानन नाचे ज्ञानदंग. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना,
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
मोरया रे
बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सर्वदा
मोरया. मोरया. योग तुझा करावा, तुझे कारणी देह माझा पडावा, कुठे शिव नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे
जय जय रघुवीर समर्थ. मोरया
मोरया. मी बालकाने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल पोटी.
ज्या ज्या ठिकाणी
मनगाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. जय.
हा
सोय करा पाहिजे.
तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा,
माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा.
तो चकचक सोन्याचा. गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची, गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची,
माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची.
तो चकचक सोन्याचा. ममो रेशमी शेला, शेला कोणाच्या खांद्याचा? मोमो रेशमी शेला, शेला कोणाच्या खांद्याचा? माझ्या हाताने सजीवला होता माझ्या लाडक्या गणाचा. माझ्या हाताने सजीवला होता माझ्या लाडक्या गणाचा.
माझ्या हाताने सजीवला होता माझ्या लाडक्या गणाचा. माझ्या हाताने सजीवला होता माझ्या लाडक्या गणाचा.
तो चकचक सोन्याचा. छुम छुम वाजते घुंगरू, घुंगरू कोणाच्या पायाचा? छुम छुम वाजते घुंगरू, घुंगरू कोणाच्या पायाचा? होता वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा. होता वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा.
होता वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा. होता वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा.
तो चकचक सोन्याचा.
कैलासराना शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुकुटी गळावी कारण्य सिंधू भवदुःखहारी तुझी शंभो मजकोतारी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अलीकडे मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली भगवंता, मला अलीकडे ने मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. हाक मारा हाक मारा लक्ष्मण मंदिरा, लक्ष्मण मंदिर, हाक मारा हाक मारा लक्ष्मण मंदिरा, लक्ष्मण मंदिरा, लक्ष्मण मंदिर गेला मा मा पोपळी बनी, पोपळी बनी, लक्ष्मण मंदिर गेला पोपळी बनी, पोपळी बनी. पोपळीची पाच पोपळा काढा उतरुनी, काढा उतरुनी, गौराच्या वोशा करणी, वोशा करणी, हत्तीच्या सोंडेवरी खेळ गनुराया, खेळ गनुराया, हत्तीच्या सोंडेवरी खेळ गनुराया, खेळ गनुराया, तुटली साखळी पडिला फेरा, पडिला फेरा, तुटली साखळी पडिला फेरा, पडिला फेरा. हाक मारा हाक मारा लक्ष्मण मंदिरा, लक्ष्मण मंदिरा, हाक मारा हाक मारा लक्ष्मण मंदिरा, लक्ष्मण मंदिरा. पदरावर फोटू काढू पदरावर, आमच्या उरावर पडू नको म्हणजे झालं.
ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
तुझ्या
पिंग्याने मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
पोरी
तुझ्या तुझ्या
तुझ्या मामा बोला काय ते? तुझ्या मामाने मला
बोलवली रात जागवली पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पिंगा ग.
पोरी
तुझ्या कामा काकाने मला बोलवली पोरी पिंगा ग पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
दंडावरून दांडगे पाच पाना कांडगे, दिवाळीच्या सणाला केले होते लाडू. एक लाडू खाल्ला पंक्तीला वाढला, पंक्तीचा लाडू गमतीला. आम्ही दोघी काय चौघी जणी म्हातारा नवरो गमतीला. ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्याने मला बोलवली रात गाजवली पोरी पिंगा.
काय काय करते?
गाणं काय?
दोन्ही हात पुढे टाक. पण गाणं गाणं
गाई पळाल्या गाई पळाल्या वनी पळाल्या, धावत ये आडवा रे काना, धावत ये आडवा. गाई वनी आडवा, गाई बुजाल्या वनी पळाल्या, धावत ये आडवा रे काना, धावत ये आडवा. गाई बुजाल्या वनी पळाल्या, धावत ये आडवा रे काना, धावत ये आडवा. धावत ये आडवा रे काना, धावत ये.
म्हातारी जोराखाली. अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. सोन्या पैटंगी, पैटंगीवर मोर, माझ्याशी fugadi घालते चंद्राची कोर, गणपतीच्या मंडपेला बांगल्या बांधल्या कांगण्या, आम्ही दोघी जाऊ बाई उंच ठेंगण्या. सर गोविंदा येतो, मजवर गुलाल खेळीतो, गुलालाचा भात आमच्या वेण्या झाल्या, आमच्या वेण्या मोकळ्या, सोनियाच्या साखर, घडव घडव रे सोनारा, बारीक किती भिजवला भिजवला किती, आम्ही लेकी लाडक्या, लाड सांगू बापाला, मोती मागू कपाला, लाड सांगू आईला, चारा घालू गाईला, सरसर गोविंदा येतो,
दोन वेळा गेले ना. मजवर गुलाल उधळी.
आंबा पिकितो रस गळितो, कोकणचा राजा झिम खेळतो, झिम गेला उडून पोरी आल्या नटून, पोरीच पोर नीट नीटचा गाडगा धामणी सो, पायी नाही घातलं पाया, चौथी मोडग सवत बोले, मांडव आले ना मांडव सोन्याचा हळदला, पिवळा केला मारुतीच्या देवळात, आमची नवरी पिंगती जाया खाया मागती, जाया खाया सागर सागर. यशोदेचा बाळ ग लई हरामखोर ग,
यशोदेचा बाळ
ग पोरी पिंगा, या पिंग्याने मला बोलवली, रात गाजवली पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंगाने मला बोलवली, रात गाजवली पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या काकाने मला बोलवली, रात गाजवली पोरी या तुझ्या झोपता सोडून असा वर चालला इकडे. वर झोपत बोलवला
व्यवस्थित व्यवस्थित राहायचा.
असा पाठी पडत चालला.
हा मग झोपायला हो असं.
ऐटंगीवर पैटंगी, पैटंगीवर मोर, माझ्याशी fugadi घालते चंद्राची कोर. गणपतीच्या मंडपेला बांधल्या कांगण्या, आम्ही दोघी नाताजी उंच ठेंगण्या.
असं नाही, असं नाही, उड्या नाही मारायच्या. अशा उड्या नाही मारायच्या.
अरे गेला खाली,
हा.
डायरेक्ट खालीच गेला. असं वर राहायचं तर खाली पडला. असा पडतं धरून राहायचं असा.
लागलं लागलं लागलं.